नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण तबल्यातील काही संकल्पना समजून घेतल्या. आज थोड्या अजून सुरुवातीच्या काही संकल्पना समजून घेऊया. आपण बघितलं होतं की ताल कसा तयार होतो, तर काही विभागांचा किंवा खंडांचा ताल असतो. तर खाली भरीनुसार तालाचे जे भाग पडतात त्यांना आपण विभाग किंवा खंड असं म्हणतो. आणि आता आपल्याला हे सगळं हस्तक्रियांच्या द्वारे दाखवायचं आहे, तर त्यातला जो भरीचा विभाग आहे तो आपण कसा दाखवणार, तर त्यातल्या त्या विभागाच्या किंवा त्या खंडाच्या पहिल्या मात्रेवर टाळी ही सशब्द हस्तक्रिया करून आपण तो विभाग दाखवणार. समजा तीन मात्रेचा विभाग आहे तर आपण कसा दाखवणार, त्यातली पहिली मात्रा टाळीनी आणि उरलेल्या दोन मात्रा बोटांनी, असा तो आपण विभाग दर्शवणार. मग खाली म्हणजे काय, तर तालाचा कमी जोरकस जो भाग आहे, विभाग आहे, तो दाखवताना आपण काय करतो, टाळीच्या विरुद्ध क्रिया करतो. म्हणजे टाळी अशी दाखवतो तर विभाग खाली अशी दाखवतो. खाली साधारणपणे कुठे येते, तर सर्वसाधारणपणे सगळ्याच तालामध्ये हा नियम लागू पडेल असं नाही. तर खाली म्हणजे काय, तर तालाचा मध्यबिंदू किंवा काल म्हणजे काय, तर तालाचा मध्यबिंदू. मग आरंभ बिंदू म्हणजे काय, तर सम. सम म्हणजे तालाचा आरंभ बिंदू किंवा पहिली मात्रा. आणि काल म्हणजे काय, तर सर्वसाधारणपणे तालाचा मध्यबिंदू. आता काही तालामध्ये ही व्याख्या तुम्हाला लागू पडत नाही असं वाटेल, नाहीच पडत ती, कारण रूपकमध्ये पहिल्याच मात्रेवरती काल दाखवतो आपण, पण बहुसंख्य तालामध्ये तसं होतं. काही तालांमध्ये असा प्रयत्न केलेला आहे की अगदी गणितीय जो मध्यबिंदू आहे त्याच्यावरती काली दाखवता येत काल दाखवता येत नाहीये, तर मग त्या गणितीय मध्यबिंदूच्या जास्तीत जास्त जवळ राहण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे उदाहरणार्थ मत्त ताल, नऊ मात्रेचा ताल आहे, तर हाफ पॉइंट काय होईल त्याचा गणितीय मध्यबिंदू काय होईल, साडेचार मात्रा. तिथे दाखवता येत नाही, मग काय केलं, अर्धा मात्रा पुढे सरकवली, पाचव्या मात्रेवर खाली दाखवली किंवा काल दाखवली. रुद्रताल अकरा मात्रेचा आहे, गणितीय मध्यबिंदू काय होतो, तर साडेपाच साडेपाच मात्रा, तिथे नाही दाखवता येते, मग अर्धी मात्रा मागे सरकले, पाचव्या मात्रेवरच आपण काल दाखवतोय. किंवा पंचम सवारी ताल की जो पंधरा मात्रेचा आहे, मग गणितीय मध्यबिंदू त्याचा होतो साडेसात मात्रा, मग तिथे आपण काल नाही दाखवू शकत, मग आपण काय करतोय, आठव्या मात्रेवर म्हणजे अर्धी मात्रा पुढे काल दाखवतोय. तर सर्वसाधारणपणे मध्यबिंदूच्या जास्तीत जास्त जवळ राहण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याला आपण काय म्हणतोय, काल.
आता आपण व्याख्या बघितल्या की विभाग म्हणजे काय, टाळी म्हणजे काय. टाळी का म्हणजे काय, ज्या सशब्द क्रियेच्या सहाय्याने आपण भरीचा विभाग दाखवतो ते म्हणजे टाळी. या आपण काही तबल्यातल्या महत्त्वाच्या संकल्पना बघितल्या. पुढच्या वेळेला अजून काही संकल्पना बघूया. धन्यवाद.